आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. महाराष्ट्रात मतदार यादीतील गोंधळावरून राजकारण पेटलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि राज ठाकरे यांच्या मनसेने 1 नोव्हेंबर रोजी मुंबईत सत्याचा मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. पण या मोर्चाच्या पोस्टरवरून नवा वाद निर्माण झाला आहे. भाजपने आरोप केला आहे की उद्धव ठाकरे यांनी पोस्टरमध्ये हिंदू जिमखानाचा उल्लेख टाळला, कारण त्यांना हिरवे मत म्हणजेच मुस्लिम मतदार नाराज होतील अशी भीती आहे. महाराष्ट्र भाजपचे मीडिया प्रमुख नवनाथ बान यांनी विचारलं, मनसेच्या पोस्टरवर हिंदू जिमखाना लिहिलं आहे, मग उद्धव गटाला हिंदू शब्द लिहायला लाज का वाटते? त्यांनी पुढे म्हटलं की UBTला आता हिंदू शब्दाशीही ॲलर्जी झाली आहे. दरम्यान विरोधकांनी मतदार यादीतील गोंधळावर निवडणूक आयोगावर ताशेरे ओढले आहेत. आदित्य ठाकरे यांनीही सरकारवर टीका करत पारदर्शकतेची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षांनी एकाच दिवशी मोर्चा जाहीर केल्याने ठाकरे बंधूंच्या संभाव्य एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्या आहेत. एका बाजूला विरोधक मतदार यादीतील फेरबदलावरून सरकारवर हल्लाबोल करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला हिंदू जिमखाना विरुद्ध फॅशन स्ट्रीट वादामुळे महाराष्ट्रातील राजकारणात नव्या रंगात तापले आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.